आज आपण बघणार आहोत एक अत्यंत खोल आणि विचार करायला लावणारा उपदेश. इंद्रिय सुखात गुरफटलेला, आळशी, खाण्यात अति करणारा आणि संयम नसलेला माणूस स्वतःचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करतो. आपल्या व्हिडिओचा आजचा विषय आहे, जो व्यक्ती इंद्रिय सुखात गुरफटलेला असतो, आळशी असतो, खाण्यात अति करणारा आणि संयम नसलेला मनुष्य आपलं आयुष्य, आपलं स्वतःचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करतो. तथागत बुद्धांनी हे फारच मार्मिक शब्दामध्ये सांगितलेलं आहे. नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. तर हा विषय समजवण्यासाठी भगवान बुद्धांनी धम्मपदमध्ये गाथा क्रमांक सात उल्लेखित केलेली आहे. गाथा क्रमांक सात आहे, सुभानुपस्सिंग विहरंतं इंद्रियेसु असंवुतं भोजनम हि अम्मत्तय्यु कुसितं हीनवीर्यं तंगवे पसहती मारो वातो रुक्खं व दुब्बलं. अशा प्रकारे धम्मपदमध्ये ही गाथा क्रमांक सात आहे. ह्या गाथेचा शब्दानुशब्द अर्थ आता आपण बघूया. सुभानुपस्संग म्हणजे शुभ, पवित्र किंवा सात्विक, वस्तूंच्या, विषयांच्या आणि तत्वांचा विचार न करणारा. शुभ वस्तू, विषय किंवा तत्वांचा विचार न करणारा व्यक्ती. विहरंतंग म्हणजे वावरणारा, राहणारा. इंद्रियेसु म्हणजे इंद्रियांमध्ये. इंद्रिय किती आहेत आपले? पाच इंद्रिय, डोळे, कान, जीभ, नाक, त्वचा. ठीक आहे. ह्या इंद्रियेंसु म्हणजे इंद्रियामध्ये. असंवुत्त म्हणजे ज्याच्या स्वतःवर नियंत्रण नसेल, असंयमी. भोजने म्हणजे जेवणारा, जेवणात. मत्तनंग म्हणजे मस्त भोगात लीन. मत्तनंग म्हणजे खूप मस्त भोगामध्ये लीन. यंतंग म्हणजे चालणारा, वागणारा. कुसितंग म्हणजे आळशी. हीनवीर्यंग म्हणजे अल्प परिश्रम करणारा, नाहीच्या बरोबर परिश्रम करणारा, दुर्बल प्रयत्न असलेला. तंगवे म्हणजे त्याला खरंच. पसहते, पसहते म्हणजे जिंकतो, विजय मिळवतो. मारो, मारो म्हणजे मार, मोह, मृत्यू आणि विकार. वातो म्हणजे वारा, हवा. रुक्खंग म्हणजे कोरडे.
धुडी म्हणजे धुळीने भरलेलं सडलेलं झाड. अशा प्रकारे ह्या गाथेचा अर्थ आहे, जो व्यक्ती शुभ विचार करत नाही, ज्याच्या स्वतःच्या इंद्रियांवर संयम नाही, जेवणात मस्त होऊन वावरत असतो, वागत असतो, आळशी आहे आणि प्रयत्न करत नाही, त्याला मार म्हणजेच मोह, मृत्यू आणि दुःख सहज जिंकतो. मार अशा व्यक्तीला सहज जिंकतो ज्याप्रमाणे वारा कोरडं धुळीने भरलेलं झाड सहज आपल्यासोबत उडवून नेतो, तशाप्रमाणे मार अशा प्रकारच्या व्यक्तीला सहज जिंकू शकतो. हा ह्या गाथेचा अर्थ आहे. आपल्या शरीरामध्ये पाच इंद्रिय आहेत. त्या पाच इंद्रियांचा खेळ कसा असतो? बुद्धांनी सांगितलं, पाच मुख्य इंद्रिय आहेत: दृष्टी, श्रवण, गंध, स्वाद आणि स्पर्श. अशा प्रकारे हे पाच इंद्रिय आहेत. दृष्टी म्हणजे डोळे, श्रवण म्हणजे ऐकणे कान, गंध म्हणजे नाक, स्वाद म्हणजे जीभ आणि स्पर्श म्हणजे त्वचा. हे जे पाच इंद्रिय आहेत यांच्या माध्यमातून माणूस सुख शोधतो, सुंदर दिसणारी वस्तू डोळ्यांनी बघतो, गोड बोलणारा माणूस कानाने ऐकतो, खमंग खाण्याचा वास नाकाने सुंघतो, चविष्ट अन्न जिभेद्वारे चव घेतो. हे सगळं आपल्या मनाला मोहवणारं आहे. जर हे तुम्ही ओळखलं नाही तर ह्या सुखाच्या मागे माणूस धावतो आणि धावत धावत स्वतःला संपूर्णपणे हरवून बसतो. एखाद्या व्यक्तीला रोज सुंदर दिसणं आवडतं. आता आपण एक उदाहरण घेऊया. एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला रोज सुंदर दिसणं आवडतं, स्वादिष्ट खाणं आवडतं, गोड गाणी ऐकायची सवय लागते, स्वादिष्ट खायला पाहिजे राहते, गोड गोड गाणी ऐकायची त्याला सवय लागते आणि सुंदर दिसणं आवडतं. हे जर मर्यादित असेल तर ठीक, ह्या सगळ्या गोष्टी एका मर्यादापर्यंत असतील तर ठीक, पण ह्याचा जर अतिरेक झाला तर माणूस त्या सुखात गुरफटतो आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अतिरेक झाला तर माणसाला त्याची सवय लागते आणि माणूस त्या सुखामध्ये गुरफटून जातो आणि मग तो स्वतःच्या इच्छांचा गुलाम होतो आणि अशा प्रकारे तो आपल्या स्वतःच्या इच्छांचा गुलाम बनून जातो. तर अशा प्रकारे हे पाच इंद्रिय आहेत आणि पाच इंद्रियांचा हा खेळ आहे. जो ही व्यक्ती ह्या पाच इंद्रियांच्या मागे लागतो तो स्वतःला हरवून बसतो, स्वतःला गमावतो. बुद्धांनी स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं, जो व्यक्ती आपल्या ह्या पाच इंद्रियावर संयम ठेवू शकत नाही असा व्यक्ती माराचा बळी ठरतो. जो ही व्यक्ती ह्या पाच इंद्रियांमध्ये व्यस्त होऊन स्वतःला ह्याच्यामध्ये सवय लागून टाकतो आणि तो ह्या पाच इंद्रियाचा संयोग म्हणजे सुख असं तो माणूस जेव्हा समजू लागतो तर त्याचे दुःख त्याला कधीही कळत नाही. ज्या क्षणी आपल्याला एखादी गोष्ट आवडते त्या क्षणापासून ती गोष्ट मनावर हावी होऊ लागते. जर आपल्याला एखादी गोष्ट आवडली, त्या क्षणी जर ती गोष्ट आवडली तर आपल्याला त्या क्षणापासूनच ती गोष्ट आपल्यावर हावी व्हायला सुरुवात करते. जर आपण एखाद्या दुकानात गेलो आणि आपल्याला एखादा कपडा आवडला, शर्ट आवडला किंवा साडी आवडली किंवा ड्रेस आवडला, तर आपल्याला तो आवडला पण आपल्याजवळ पैसे नाही आहेत. नवऱ्याला बायकोनी म्हटलं असेल की मी तुला घेऊन देणार नाही, किंवा एखाद्या नवऱ्याला शर्ट आवडला असेल तर बायको म्हणत असेल की आता आपण हे घेऊ नाही, तर ती गोष्ट आवडली, ती वस्तू आवडली माणसावर, ती गोष्ट त्याच्या मनावर हावी होऊ लागते आणि ती गोष्ट आपल्याला भेटत नाही तर त्या गोष्टीचा आपण विचार करत राहतो, विचार करत राहतो, मला तर खूप आवडली, मला घ्यायचीच आहे, पैसे नसतील तरी मला घ्यायचीच आहे. मग जो समजदार व्यक्ती असेल, ज्याला माहिती असेल की आपल्याजवळ पैसे नाही आहेत, तो जाऊन घेणार नाही. अन्यथा एखादा माणूस सारखा सारखा मागे लागून इकडून तिकडून कर्ज घेईल आणि ती वस्तू आपल्या घरी घेऊन येणार. तर हळूहळू तीच गोष्ट आपलं आयुष्य नियंत्रित करू लागते. तर अशा प्रकारे हे जे इंद्रिय सुख आहे हे आपल्यावर हावी होऊ लागतात. खाण्याच्या अतिरेक चवीकडून चवीकडेच असते. खाण्यात अति करणं ही एक फार मोठी कमजोरी आहे. बुद्ध सांगतात, जो मनुष्य गरजेपेक्षा जास्त खातो, वारंवार खातो, चवीलाच महत्त्व देतो, तो माणूस आळशी बनतो. असा मनुष्य जो गरजेपेक्षा जास्त खातो, गरज जेवढी आहे त्याच्यापेक्षा जास्ती खातो, वारंवार खात असतो, दिवसभर खातच असतो आणि चवीलाच महत्त्व देतो, टेस्टी वाटलं म्हणून खूप खायचं खूप खायचं, चवीला महत्त्व देतो, तो माणूस आळशी बनतो. तो ध्यान साधना करू शकत नाही आणि असा आळशी बनलेला मनुष्य कधीही ध्यान साधना, आनापानसती, विपश्यनाचा अभ्यास करू शकत नाही आणि तो स्वतःच्या जीवनाचा उद्देश विसरतो. अशा प्रकारे त्याच्या जीवनाचा काय उद्देश आहे, काय एम आहे, तो विसरून जातो ह्या आळसामुळे. अति खाणं म्हणजे आळस आणि निष्क्रियता म्हणजे आपल्या जीवनाचं पतन आहे. अशा व्यक्तीला मानसिक शांती मिळत नाही. अति खाणारा जो व्यक्ती असतो त्याला मानसिक शांती मिळत नाही, त्याचा ताणतणाव वाढतो, आरोग्य सुद्धा बिघडतं. अशा माणसाचा ताणतणाव, टेन्शन वाढते आणि त्याचं आरोग्य बिघडत जाते. शरीर दिवसेंदिवस जड होत जातं आणि मन थकलं जातं.
त्याचं शरीर खाण्याच्या जास्ती मोहामध्ये शरीर जड होत जातं आणि मन थकून जाते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचे आहात का आळशी? जर तुम्ही आळशी असाल तर ही सवय आपली कमी करून टाका. वीर्यहीनता, भगवान बुद्धांनी वीर्यहीनताबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे, म्हणजे कर्तव्यहीनता. इथे हीन वीर्य म्हणजे काय? हीन वीर्य म्हणजे काय? हा माणूस मेहनत करत नाही. एखादा माणूस काहीच मेहनत करत नाही, कोणत्याही गोष्टीचा प्रयत्न करत नाही, त्याच्या मनामध्ये उत्साह नाही, मनोबल नाही, आत्मबल नाही, स्वतःच्या आयुष्यात काही साध्य सुद्धा त्याला करायचं नाही, फक्त भोग, सुटका आणि आराम याचं जीवन त्याला जगायचं आहे. खाणे, पिणे, आराम करणे आणि झोपा काढणे. अशा माणसाला ना स्वतःचं कल्याण करता येतं ना इतरांचं. अशा मनुष्य कधीही स्वतःच्या कल्याण तर करू शकतच नाही, परंतु इतरांचंही कल्याण कधी करू शकणार नाही. असा व्यक्ती फक्त सुखाची वाट बघत राहतो, पण कधीही तो प्रयत्न करत नाही. सुख बसल्या बसल्या येते का? नाही, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतो. तुम्हाला अन्न बसल्या बसल्या मिळणार का? नाही मिळणार. त्याच्यासाठी तुम्हाला काम शोधावं लागेल, कामावर जावं लागेल, काम करावं लागेल, नंतर तुम्हाला पैसे मिळतील, त्या पैशाने तुम्ही अन्न घेऊन आणाल. परंतु तो जरी तुम्ही अन्न घेऊन आणला, तेव्हापर्यंत जेव्हापर्यंत त्याला बनवणार नाही तेव्हापर्यंत तुम्ही त्याची चव चाखू शकणार का? नाही. तर त्याच्यासाठी पण खूप मेहनत करावं लागतं. मार म्हणजे काय असते? ह्या गाथेमध्ये भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे माराबद्दल. तर मार म्हणजे काय? मार म्हणजे केवळ मृत्यू नाही. मार म्हणजे वासना, विकार, लोभ, मोह, मत्सर आणि आळस याला भगवान बुद्धांनी मार सांगितलेला आहे. हे सगळे जेव्हा एकत्र होतात तेव्हा मनुष्य स्वतःच्या हाताने स्वतःचं जीवन संपवतो. जसं वारा एखाद्या कमकुवत झाडाला फेकून देतो, हवाधून आली तर एखादा खूप कमजोर झाड असेल तर तो वारा त्या कमकुवत झाडाला फेकून देतो, तसंच मार अशा कमकुवत व्यक्तीला दहा दिशांनी उडवून टाकतो. तशाच प्रकारे हा जो मार आहे हा अशा कमकुवत व्यक्तीला दहा दिशांनी उडवून टाकतो. तर मारपासून सुटकेचा मार्ग सुद्धा भगवान बुद्धांनी सांगितलेला आहे बरं. बुद्ध सांगतात, विवेकशील जाणीव असलेला माणूस, असा व्यक्ती जो विवेकशील असेल आणि जाणीव ज्याला असेल, इंद्रिय सुखांमध्ये सुख शोधत नाही. जाणीव असलेला व्यक्ती, विवेकशील असलेला व्यक्ती इंद्रिय सुखांमध्ये कधीही सुख शोधत नाही, तर तो व्यक्ती दुःख शोधतो. सुख न शोधता दुःख शोधतो, कारण त्याला माहिती असतं की ह्या सुखाचा शेवट दुःखात होतो.
त्याला माहिती असतं की आता तर मला सुख भेटत आहे, पण ह्या सुखाचा शेवट नक्की दुःखात होतो, म्हणून तो संयम ठेवतो. अशा प्रकारे मग तो आपल्या जीवनामध्ये संयम ठेवतो, मध्यम मार्ग अनुसरतो आणि कुठल्याही गोष्टीची अतिभोग आणि अतित्याग सुद्धा करत नाही. फक्त समजून घेऊन मनावर ताबा ठेवून आपलं जीवन जगतो. आता आपण ही गाथा व्यवस्थितपणे समजण्यासाठी एक गोष्ट बघूयात. गोष्ट ऐकल्याशिवाय आपल्याला गाथा सुद्धा संपूर्णपणे समजणार नाही. तर महाकाल स्थविरांची ही विलक्षण गोष्ट आहे. क्रोध, शौर्य आणि धम्माचे सामर्थ्य म्हणजे महाकाल स्थवीर. ही गोष्ट केवळ बौद्ध साहित्यातील ऐतिहासिक संदर्भ नाही. ही जी महाकाल स्थवीरांची गोष्ट आहे, ही गोष्ट केवळ बौद्ध साहित्यातील ऐतिहासिक संदर्भ नाही, तर ती आत्मपरिवर्तन, धैर्य आणि धम्माच्या शक्तीची साक्ष देणारी प्रेरणादायी कथा आहे. कोण म्हणतं की एक गुन्हेगार संत होऊ शकत नाही? कोण म्हणतं की एक जो गुन्हेगार व्यक्ती आहे तो कधीही संत होऊ शकत नाही? कोण म्हणतं की एक रक्षण करणारा हाच संहार करणारा असतो? आज आपण ऐकणार आहोत एका अशा व्यक्तीची गोष्ट ज्याच्या जीवनात क्रोध होता, प्रतिशोध होता, पण त्याने धम्मात प्रवेश करून स्थवीर पद प्राप्त केला. एक अशा व्यक्तीची गोष्ट आज आपण ऐकणार आहोत ज्याच्या जीवनामध्ये क्रोध होता, प्रतिशोध होता, पण त्याने धम्मात प्रवेश करून स्थवीर पद प्राप्त केलं आणि तो बनला महाकाल स्थवीर. अशा प्रकारे हा व्यक्ती बनला महाकाल स्थवीर. महाकाल हे नाव त्यांना नंतर मिळालं. महाकाल हा जो नाव आहे हे त्यांना नंतर मिळालं. सुरुवातीला ते एक सामान्य व्यक्ती होते, पण परिस्थितीने त्यांना एक क्रूर योद्धा बनवलं. सुरुवातीला एक सामान्य व्यक्ती होते, परंतु त्यांच्यावर अशी परिस्थिती आली की त्या परिस्थितीने त्यांना एक क्रूर योद्धा बनवून टाकलं. ते एका गावात राहायचे जिथे लुटारू वारंवार आक्रमण करत. ज्या गावामध्ये ते राहत होते तिथे लुटारू वारंवार आक्रमण करायचे. त्यांच्या गावावर एका दिवशी खूप मोठा हल्ला झाला. ह्या हल्ल्यामध्ये त्यांचे कुटुंबीय जे होते त्यांच्या हत्या झाला आणि तिथून त्यांचं आयुष्यच बदललं. ह्या क्षणापासूनच त्यांचं संपूर्णपणे आयुष्य बदललं. शत्रूवर सूड घेणं हाच धर्म असं ते समजू लागले. त्यांच्या पारिवारिक सदस्यांची हत्या झाली, त्याच्यामुळे जे शत्रू आहेत माझ्या परिवारातल्या लोकांची हत्या केली, मी त्यांच्यासोबत आता सूड घेणार, बदला घेणार, असं ते मानू लागले की हाच आता माझा धर्म आहे, मला माझ्या शत्रूंकडून बदला घ्यायचा आहे. त्यांनी तलवार हाती घेतली आणि शत्रूंना निर्दयीपणे ठार मारायला सुरुवात केली. तलवार हाती घेतली आणि त्यांचे जे शत्रू होते, ज्यांनी त्यांच्या घरच्या लोकांना मारले होते, त्यांनी त्यांना मारायला सुरुवात केली आणि हळूहळू त्यांचा नावाचा डर पसरू लागला. त्यांच्या नावाची भीती हळूहळू सगळीकडे पसरू लागली, महाकाल. एके दिवशी जेव्हा ते जंगलातून जात होते तर जात असताना त्यांची भेट एका शांत धीरगंभीर भिक्षूंशी झाली. भिक्खू महाकालला विचारतात, शस्त्राच्या धारेवर तू किती काळ जगणार आहेस? ह्या शस्त्राच्या धारेवर, ह्याच्या आधारावर तू किती काळ जगणार आहेस? तू स्वतःच्या रागालाच संपवू शकत नाहीस, मग दुसऱ्यांना संपवून तुला शांतता कशी मिळणार? महाकाल संतापले, पण भिक्खूच्या डोळ्यात भीती नव्हती. महाकालला राग आला, परंतु भिक्खूच्या डोळ्यामध्ये भीती नव्हती, होती ती केवळ करुणा. भिक्खूंच्या शांत स्पष्ट वाणीमुळे महाकालाच्या अंतर्मनात काहीतरी हललं. त्यांनी भिक्षूंना विचारलं, माझ्यासारख्या राक्षसांचाही उद्धार होऊ शकतो का? आणि अशा प्रकारे महाकाल त्या भिक्खूंना विचारतात की माझ्यासारख्या राक्षसाचा सुद्धा उद्धार होऊ शकतो का? भिक्खू म्हणाले, धम्म कुणालाही स्वीकारतो, ज्याला खरी परिवर्तन हवाय, ज्याला खरा परिवर्तन हवाय त्याला धम्म कधीही कुणालाही स्वीकारतो. भिक्खूंचे हे शब्द ऐकून महाकालनी आपली तलवार टाकून दिली, फेकून दिली. त्यानं भिक्खूंच्या पायाशी नम्र होऊन विनंती केली. महाकालनी भिक्खूंच्या पायाशी नम्र होऊन विनंती केली, मला शिष्य म्हणून स्वीकारा. त्यांनी प्रवज्जा घेतली आणि अशा प्रकारे मग त्यांना नाव मिळाला महाकाल स्थवीर. आता रोज ते ध्यान करत, शील पाळत आणि मनाच्या शुद्धतेसाठी प्रयत्न करत. रोज ध्यान करायचे, शीलाचं पालन करायचे आणि स्वतःचं मन शुद्ध करण्यासाठी प्रयत्न करायचे. परंतु त्यांचा जो भूतकाळ होता तो त्यांचा पाठलाग सोडत नव्हता. अनेकदा त्यांना क्रोध, पश्चाताप आणि दुःख याचा सामना करावा लागायचा. एका रात्री त्यांनी बघितलं की माझ्यामध्ये जुना महाकाल जो होता तो आता जागा होत आहे. मी असं का वागतो? इतके लोक मी मारले, मला क्षमा मिळेल का? ते विचार करू लागले की मी असा का वागलो, इतके लोकांना मी मारलं, ह्याची मला क्षमा मिळू शकेल का? ते अश्रूंमध्ये वाहून गेले आणि अशा प्रकारे त्यांच्या डोळ्यातून अश्रू निघू लागले. पण मग त्यांनी धम्मपदातील एक वाचन आठवलं. पूर्वी काहीही केलं असो, जर आज तुम्ही शील, समाधी आणि प्रज्ञा यामध्ये स्थिर आहात तर तुम्ही एक श्रेष्ठ भिक्खू आहात. त्यांना एक गाथा आठवली. पूर्वी तुम्ही काहीही जरी केलं असेल, कितीही पापकर्म, अकुशल कर्म केला असेल, परंतु जर तुम्ही आज शील, समाधी आणि प्रज्ञा ह्या आर्य अष्टांगिक मार्गामध्ये स्थिर आहात तर तुम्ही एक श्रेष्ठ भिक्खू आहात. आणि अशा प्रकारे महाकाल स्थवीर आता इतर गुन्हेगारांना, योद्धांना आणि दुखी लोकांना धम्म सांगायला लागले. त्यांचं स्वतःचं रूपांतरणच इतकं प्रभावी होतं की लोक त्यांना बघूनच स्वतःमध्ये परिवर्तन घडवून घ्यायचे. ते सांगायचे, तलवारीने शांतता येत नाही. महाकाल स्थवीर सांगायचे, तलवारीने कधीही शांतता येत नाही, शांतता येते स्वशिस्त, करुणा आणि माफ करण्याची ताकद यातून. स्वतःला शिस्त लावण्यातून, करुणा, दया आणि माफ करण्याची ताकद यातूनच शांतता येते. महाकाल स्थवीर शेवटी आयुष्याच्या उत्तरार्धात एका वनात ध्यानस्थ राहत होते आणि शेवटी जेव्हा त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्ध होता तेव्हा ते एका वनामध्ये ध्यानस्थ राहत होते. तेथेच त्यांनी अर्हत पद प्राप्त केलं आणि त्या वनामध्येच त्यांना अर्हत पद प्राप्त झालं. सर्व केलेलं समाप्त झालं. त्यांनी एवढे अकुशल कर्म, पाप कर्म केले, एवढ्या लोकांचा खून केला, हत्या केली, परंतु त्यांनी धम्माला शरण गेले, बुद्धाला शरण गेले आणि संघाला शरण गेले. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःला शिस्त लावली, शिलाचं पालन केलं आणि समाधी प्रज्ञाचा ते अभ्यास करू लागले. आर्य अष्टांगिक मार्गावर ते चालले आणि एक दिवस ते ह्या वनामध्येच अर्हत झाले. त्यांनी जेवढेही कार्य केले होते, जेवढेही पाप कर्म केलेले होते ते सगळे समाप्त झाले. त्यांचा देह संपला, पण त्यांची कथा आजही जिवंत आहे. एक क्रोधमय जीव जो शांततेचा दीप बनला. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? कोणताही आयुष्य इतकं अंधारमय नसतं की त्याच्यामध्ये प्रकाश येऊ शकत नाही. बुद्धाचा धम्म हा कोणताही माणूस स्वीकारू शकतो. कोणताही माणूस असो, बुद्धांचा धम्म स्वीकारू शकतो. फक्त मनात बदलाची इच्छा पाहिजे, स्वतःला बदलवण्याची इच्छा फक्त मनात पाहिजे. आपणही कोणावर राग धरून बसला असाल तर विचार करा, मी महाकाल सारखा बदलू शकतो का? जर तुम्ही सुद्धा तुमच्या मनामध्ये कुणाबद्दल राग धरून बसलेला असाल तर तुम्ही विचार करा की मी महाकालसारखा बनू शकतो का? आजचा हा बुद्धांचा उपदेश आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. आपण किती वेळा अन्न, रूप, गंध, आवाज, स्पर्श ह्या गोष्टींना बळी पडतो. ज्याच्या मनावर ताबा नाही तो स्वतःचं जीवन घालवतो. जो ही व्यक्ती आपल्या मनावर ताबा मिळवू शकत नाही तो स्वतःचं जीवन व्यर्थ घालवतो. पण ज्याचं मन त्याच्या वशात आहे तो खरा विजेता आहे. जो आपल्या मनाला आपल्या मनावर विजय मिळवतो, आपल्या मनावर ताबा मिळवतो, तोच खरा विजेता आहे. आजपासून नवा संकल्प करा. आपल्या इंद्रियांवर संयम, भोजनात मर्यादा, आळसावर विजय आणि आत्मबल वाढवा. तर अशा प्रकारे आजचा हा आपला विषय होता. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशा अजून गूढ व गहन धम्म विचारांसाठी Sneha ilamkar ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा तुम्ही कोणत्या इंद्रिय सुखात अडकले आहात. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.